संत गाडगे बाबा, ज्यांचे मूळ नाव देबूजी झिंगराजी जानोरकर होते, हे महाराष्ट्रातील एक महान समाजसुधारक आणि संत होते. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव या गावात झाला. धोबी समाजात जन्मलेले गाडगे बाबा लहानपणापासूनच समाजातील अन्याय, अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेविरुद्ध लढा देण्यास कटिबद्ध होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित केले. गावागावांत फिरून ते स्वच्छता, शिक्षण आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचे संदेश देत असत. गावात प्रवेश करताच ते प्रथम रस्ते आणि गटारे स्वच्छ करत आणि नंतर कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना सामाजिक संदेश देत. त्यांच्या कीर्तनांमध्ये ते संत कबीर यांच्या दोह्यांचा उपयोग करून समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद आणि व्यसनाधीनतेविरुद्ध जनजागृती करत. गाडगेबाबांनी आपल्या प्रवासादरम्यान जमलेला निधी समाजोपयोगी कार्यांसाठी वापरला. त्यांनी अनेक धर्मशाळा, शाळा, रुग्णालये आणि गोशाळा स्थापन केल्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला पंढरपूर येथील वसतिगृह दान केले. गाडगे बाबा आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यातील सहकार्य समाज सुधारणेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल होते. त्यांनी समाजासाठी दहा आज्ञा दिल्या, ज्यात भुकेल्यांना अन्न, तहानल्यांना पाणी, गरिबांना शिक्षण आणि बेघरांना निवारा देण्याचा संदेश होता. त्यांनी प्राणीमात्रांप्रती दया, बेरोजगारांना रोजगार आणि निराशांना धैर्य देण्याचे महत्त्व अधोरेखित केले. गाडगेबाबा यांचे निधन वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी वलगाव, अमरावती येथे झाले. त्यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र शासनाने दोन हजार ते दोन हजार एक मध्ये संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान सुरू केले, ज्याचा उद्देश ग्रामीण स्वच्छतेला प्रोत्साहन देणे आहे. अमरावती विद्यापीठाचे नाव संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ असे ठेवण्यात आले आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भारत सरकारने त्यांच्या नावाने एक टपाल तिकीटही जारी केले आहे. संत गाडगेबाबा यांचे जीवन आणि कार्य आजही समाजसुधारणेच्या दिशेने प्रेरणा देणारे आहे. त्यांच्या विचारांचा प्रभाव आजही अनेक सामाजिक चळवळींमध्ये दिसून येतो.